नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनल आपला सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. शिक्षकेतरांची पदभरतीवरील बंदी उठली या मथळ्याखाली आपण बऱ्याचशा वृत्तपत्रात, व्हॉट्सअप ग्रुपला आपण माहिती पाहिली असेल किंवा आपल्याला हे माहीत झालं असेल. पण मुळात मित्रांनो, ही बंदी का बरं होती? तर ही बंदी अशी होती की महाराष्ट्र शासनाने शिक्षकेतरांच्या बाबतीत aakruti bhandh आणला व या आकृतीबंधाच्या विरोधात एका जिल्हा संघटनेने माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी रीट याचिका दाखल केली होती व ही रीट याचिका या महिन्यातील 6 फेब्रुवारी 2024ला त्यावर माननीय उच्च न्यायालयाने निर्णय घेतला व या संदर्भात निकाल देत असतानाच त्यांनी या भरतीवरील बंदी उठवली. ही होती मित्रांनो गुड न्यूज. या भरतीवरील बंदी उठवण्यामागे बरंचसं त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षकेतरांचं महामंडळ यांनी खूप त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावली व महाराष्ट्र शासन यांनीसुद्धा महत्त्वाचं सहकार्य त्या ठिकाणी केलं. सर्वप्रथम तर आपण या दोघांची या ठिकाणी आभार मानले पाहिजे. तर मित्रांनो, आता पदभरतीला या ठिकाणी सुरुवात होणार आहे, म्हणजे याचा GR सुद्धा आपल्याकडे येत्या 8 ते 10 दिवसात कदाचित निघू शकतो. तर मग प्रश्न आपल्याला पडले असतील की GR निघाला म्हणजे एकदम भरती चालू होईल का? तर नाही मित्रांनो, काही प्रक्रिया असतात, कारण की आज जवळपास 2000 सालापासून ही पदभरती या ठिकाणी बंद आहे व मीडियातील बातम्यानुसार जवळपास 15,000च्या वर पदही शिक्षकेतरांची रिक्त आहे. त्यासोबतच इतरही गोष्टी बऱ्याचशा त्या ठिकाणी कारणीभूत असतील. तर सर्वप्रथम काय होईल, ज्यावेळेस हा शासन निर्णय निघेल तर सर्वप्रथम मित्रांनो आपल्या ज्या संच मान्यता आहेत त्या अपडेट त्या ठिकाणी करण्यात येतील. संच मान्यता अपडेट करणं म्हणजे काय, तर आत्ताच्या या घडीच्या असलेल्या विद्यार्थी संख्येवर या शिक्षकेतर की ज्यामध्ये समजा मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, परिचर आणि शिपाई या वर्गांचा समावेश होतो. यांचं त्या ठिकाणी पदं किती बसतात याची सर्वप्रथम निश्चिती करण्यात येईल. ही निश्चिती झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, तर रोस्टरची प्रक्रिया जी आहे, शिक्षकेतरांचं रोस्टर हे स्वतंत्र असतं. या रोस्टरची प्रक्रियेची पहिले पूर्तता आपल्याला त्या ठिकाणी युद्धपातळीवर करून घ्यायला लागणार आहे. म्हणजे संच मान्यता, त्यानंतर मग रोस्टरची प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण होईल. ही रोस्टरची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो होईल अंतर्गत समायोजन. जवळपास म्हणजे कदाचित समायोजित शिक्षकेतर तर कमी असतील, परंतु एखाद्या वेळेस काही शाळांचा पट कमी झाला, त्या ठिकाणचे पद कमी झाले वगैरे अशा जर काही गोष्टी कुठे घडून आल्या असतील तर त्यावेळेस सर्वप्रथम समायोजन होईल. समायोजन प्रक्रिया पार पाडल्यानंतर पुढील जो टप्पा असेल तो असेल मित्रांनो पदोन्नतीचा. पदोन्नतीच्या संवर्गातील जी पदं आहेत ते जर कर्मचाऱ्याने जर शैक्षणिक अर्हता पूर्ण केली असेल त्या पदासाठी, तर त्यावेळेस त्या कर्मचाऱ्याला सर्वप्रथम पदोन्नती देण्यात येईल. ही पदोन्नतीची प्रक्रिया पार पाडल्यानंतर मात्र जे उर्वरित रिक्त पद आहेत हे नक्कीच त्या ठिकाणी सरळ सेवेने भरण्यात येतील. मित्रांनो, काही असो, ही प्रक्रिया इतके दिवस जी बंद होती ती सुरू झाली, हीच आपल्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बाब आहे. याबाबत सविस्तर माहिती मी माझी शाळा माझे कार्यालय आपल्या यूट्यूब चॅनलवर तर देणारच आहे. सोबतच मित्रांनो, दुसरी आणखी गुड न्यूज होती की 24 वर्षानंतरची कालबद्ध पदोन्नती ही सुद्धा त्या ठिकाणी माननीय शिक्षण मंत्र्यांनी मान्य केलेलं आहे व त्या दिवशीच्या सभेमध्ये जरी हा विषय आला नसणार तरी पुढील कॅबिनेटमध्ये हा विषय नक्कीच येणार आहे. ही कालबद्ध पदोन्नती योजना काय असते याबाबतचा सविस्तर व्हिडिओ घेऊन मी पुढील व्हिडिओ तुम्हाला देणारच आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या प्रतिक्रिया देऊ शकता. धन्यवाद.